पाच सप्टेंबर शिक्षक दिन अतिशय सोपे भाषण. ज्ञानाची तहान असते तो शिक्षक, नेहमी विद्यार्थ्यांची प्रगती पाहतो तो शिक्षक, नेहमी ज्ञान अंजनाने प्रकल्प करतो तो शिक्षक, नेहमीच घडतो आणि घडवतो तो शिक्षक. तुमचं नाव सांगायचं आहे यानंतर. अध्यक्ष महाशय आणि आदरणीय गुरुजन वर्ग आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन, शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. प्रथम माझ्या सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी आज तुम्हाला शिक्षकांच्या विषयी जी की जी काही माहिती सांगणार आहे ती तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या आयुष्यातील अडचणी सोडवण्यात आणि यशाचा मार्ग दाखवण्यात आईवडील यांच्यानंतर त्यांचा मोलाचा वाटा असतो. दरवर्षी पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक उत्तम शिक्षक होते. ते नेहमीच आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीचा विचार करत असत. जर शिक्षकास सन्मान आणि पुरेशी उत्पन्न मिळत नसेल तर राष्ट्राच्या विकासाबद्दल विचार करणे निरर्थक आहे, असे त्यांचे मत होते. म्हणूनच त्यांनी आपला वाढदिवस शिक्षक म्हणून शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे बासष्टपासून पाच सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व शाळा आणि कॉलेजमध्ये शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विविध कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. भाषण निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येतात. अनेक शाळांमध्ये मुले स्वतः शिक्षक बनून शाळा चालवतात. आपल्या आवडत्या शिक्षकांविषयी मनोगत व्यक्त करतात. विद्यार्थी आपल्या शिक्षकांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात. त्यांना पुष्पगुच्छ दे भेट वस्तू देऊन त्यांचे आभार मानतात. शासन तसेच अनेक संस्थांच्या माध्यमातून आदर्श शिक्षकांना पुरस्कार देखील दिले जातात. आई वडील आपल्याला जन्म देतात, पालनपोषण करतात, आयुष्यभर आपल्याला साथ देतात, पण शिक्षक आपल्याला जीवन जगण्याची दिशा दाखवतात, आपल्या आयुष्याला आकार देतात, आपल्याला शिस्त लावून स्वतःबद्दल विचार करायला शिकवतात. त्यांचे ऋण आपल्याला कधीच फेडता येणार नाही. शिक्षकांना समाजात खूप मानाचं स्थान असते, कारण मुलांना आणि पर्यायाने देशाला घडवणारे शिक्षकच असतात. शिक्षकांनी दाखवलेल्या वाटेवरच मुले मार्गक्रमण करत असतात. भविष्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना आत्मविश्वासू बनवतात.
खरं तर शिक्षकांच्या हातातच देशाचे भविष्य असते, कारण शिक्षकांमुळे भविष्यातले डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, शिक्षक, पोलीस आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचावणारे सामर्थ्यवान पिढी देखील तयार होते. म्हणूनच असे म्हणतात की ज्या देशातील शिक्षक कर्तृत्ववान असतात तो देश कधीच मागे राहत नाही. विचार, मत आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकांचा अतिशय मोठा वाटा असतो. उत्तम संस्कार, जीवन जगण्याची शिस्त आणि योग्य शिक्षण देऊन जगासमोर उभे राहण्याची ताकद शिक्षकांमुळेच येते. त्यांचे ऋण आपल्याला कधीच फेडता येत नाही. म्हणून फक्त पाच सप्टेंबरच नव्हे तर प्रत्येक दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला पाहिजे. शिक्षकांचा आदर केला पाहिजे, सन्मान राखला पाहिजे, कारण तेच आपले भाग्यविधाते आहेत. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं, अनमोल ज्ञान दिले तुम्ही, अनमोल ज्ञान दिले तुम्ही, योग्य मार्ग दाखविला तुम्ही. अनमोल ज्ञान दिले तुम्ही, योग्य मार्ग दाखविला तुम्ही. जगण्याला दिशा दिली तुम्ही, आयुष्याला शिस्त लावले तुम्ही. जगण्याला दिशा दिली तुम्ही, आयुष्याला शिस्त लावली तुम्ही. ऋण क्रीडाया तुमचे नाही शक्य या जन्मी, नाही शक्य या जन्मी. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलवर.